मकर राशी संपूर्ण आयुष्यातील सत्य 100% खरे होणार. आयुष्यात आपल्याला इतके दुःख का येते? नमस्कार मित्रांनो, मकर राशी म्हणजे कर्माचं प्रतीक. या राशीत जन्मलेल्या व्यक्तीचे जीवन हे संघर्षाचं, साधनेचं आणि अंतर्मुखतेचं असतं. त्यांच्या आयुष्यात नेहमी प्रश्न असतो, का आपण एवढं दुःख बघतो? का आपल्यालाच लवकर मोठं व्हावं लागतं? का नात्यांमध्ये फसवणूक होते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आणि त्यांच्या मागचे सत्य आपण उलगडणार आहोत या व्हिडिओमध्ये, ज्यात मकर राशीचे जीवन, स्वभाव, त्यांचे नातेसंबंध, नशिबाचे वळण आणि त्यांना दूर ठेवायला हव्या अशा राशीपर्यंत सखोल चर्चा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर राशी मूलभूत स्वरूप, शनीचा प्रभाव, कर्माचा राजा, मकर राशीचा स्वामी ग्रह आणि शनी. शनी म्हणजे कर्म, दंड, शिस्त आणि फळ. मकर राशीच्या लोकांच्या जीवनावर शनीचा खोलवर परिणाम असतो. यासाठीच मकर राशीच्या व्यक्तीने आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी झगडावे लागतात. शनी नेहमी परीक्षा घेतो आणि नंतरच फळ देतो. पृथ्वी तत्व स्थिर पण कठीण. ही राशी पृथ्वी तत्वाशी संबंधित असल्याने मकर राशीचा व्यक्ती खूप वास्तववादी, प्रॅक्टिकल आणि प्रगल्भ असतो. पण म्हणूनच ती भावनिकदृष्ट्या फार कठोरही वाटते. त्यांना भावना असतात, पण त्या दाखवत नाहीत. कारकीर्द आणि जबाबदारी. मकर राशीचा मुख्य हेतू म्हणजे जीवनात स्थैर्य मिळवणे. ते शिक्षण, नोकरी, व्यवसाय किंवा कुटुंब या सगळ्या गाड्यांवर खूप मेहनतीने काम करतात. त्यांच्या पाठीमागे कोणतेही लकी ब्रेक नसतो. सर्व काही ते कष्टाने मिळवलेलं असतं. मकर राशीचे आयुष्य काय एवढे दुःख सहन करावं लागतं? लहानपणापासून जबाबदाऱ्या. मकर राशीची मुलं लहानपणापासून मोठे होतात. काही जणांना आई-वडिलांचे प्रेम पुरेसे मिळत नाही. काहींना घरची परिस्थिती जबाबदारी असते. त्यामुळे खेळण्याऐवजी काम, अभ्यासाऐवजी चिंता आणि सुखाऐवजी जबाबदाऱ्या पाठीमागे लागतात. प्रेमात फसवणूक. मकर राशीचे लोक जेव्हा प्रेम करतात तेव्हा अतिशय प्रामाणिक असतात. पण त्यांच्या गप्प, थोडक्यात बोलणाऱ्या स्वभावामुळे त्यांच्या भावना समोरच्याला कळतही नाहीत. परिणामी मकर राशीचे लोक फसवले जातात किंवा त्यांचा प्रेमाचा गैरफायदाही घेतला जातो. मैत्री, एकटेपणा आणि फसवणूक. ते अतिशय चांगले मित्र असतात, पण खूप वेळा त्यांना उपयोग करून घेणारे मित्र प्रेमात भेटतात. म्हणून आयुष्यात ते हळूहळू एकटे पडतात. त्यांच्यावर विश्वास ठेवणारे फार कमी असतात. यश. यश नेहमी उशिराच येते. त्यांचं नशीब 30 वर्ष वयानंतर चमकते. तोपर्यंत खूप अपयश, मानसिक तणाव, कधीकधी आर्थिक संकटे आणि नात्यांमधील तुटपुटी सहन करावी लागते. आयुष्यात कटुसत्य जे कोणीही सांगत नाही. स्वतःसाठी जगणं माहीत नाही. ते नेहमी इतरांसाठी जगतात. घरासाठी, भावंडासाठी, मुलांसाठी. पण स्वतःच्या भावना, इच्छा मागे टाकतात. हेच नंतर एकाकीपणा आणि पश्चातापाचे कारण बनतं.
कोणी मदत केली नाही, कधी गरज असते पण हे स्वतः सक्षम आहेत असं समजून त्यांच्यापासून दूर राहतात. पण आतून हे लोकही कोसळत असतात. नात्यांमध्ये फसवणूक. कौटुंब, प्रेम, मित्र, अगदी विवाहित या सगळ्या मकर राशीच्या लोकांना डोके खाल्लेले असतात. विश्वास, प्रेम दिलं पण शेवटी ते दुःखच वाट्याला येतात. संधी हातून निघून जाते. खूप विचार करणं, भीती आणि शंका यामुळे यांच्याकडून अनेक वेळा उत्तम संधी गेल्यावर पश्चातापाची वेळ येते. या तीन राशींपासून दूर राहा. मिथुन राशी, गोड बोलणं पण स्थैर्य नाही. भावनिक फसवणूक करणं, मकर राशीच्या शांततेचा गैरफायदा घेणं. सिंह राशी, श्रेय स्वतःकडे घेणं, संबंधामध्ये वर्चस्व गाजवणे. तूळ राशी, सतत विचार बदलावे, निर्णय बदलणे, निर्णय, नात्यांमध्ये अस्थिरता. कोणत्या वर्षी नशीब चमकेल मकर राशीचे? वय 29, शनीच्या पहिल्या फळांचा काळ. आत्मपरीक्षण, बदलांची सुरुवात, संघर्ष कमी होण्याची चाहूल. वय 36, यशाची पहिली पायरी म्हणजे स्थिरता मिळवणं, सामाजिक मान्यता, संपत्तीचे दरवाजे उघडणे. वय 42, प्रतिष्ठा आणि परिपक्वतेचा शिखरबिंदू म्हणजे मोठी संपत्ती, घर, समाजात मान, अध्यात्माकडे ओढ, मोठे नेतृत्व किंवा संस्था जबाबदारी पडणे. 2025 ते 2030 हा कालखंड मकर राशीसाठी अत्यंत फलदायी राहील. विशेषतः 2026 ते 2018 आणि 2030 या वर्षामध्ये सुवर्णसंधी येईल. स्वभाव गुणदोष. स्वभाव गप्प, गंभीर, अत्यंत शिस्तबद्ध, मनात खोल पण दाखवत नाहीत. शांततेमध्ये काम करणारा गुण, जबाबदारी स्वीकारणे, कठीण प्रसंगातही निर्णय घेणे, कष्ट करण्याची तयारी, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणे. दोष, भावना व्यक्त न करणे, फार विचार करणं, थोडं हट्टी आणि एकाकल्ली, लोकांवर पटकन विश्वास न ठेवणे. अध्यात्म आणि मकर राशी. मकर राशीचे हे शनी घर आहे, त्यामुळे कर्म हे त्यांचं प्रमुख तत्व आहे. ते तितके कर्म करतात तितकंच त्यांना परत ते मिळतं. ध्यान आणि शांती. या राशीच्या लोकांनी ध्यान, एकांत प्रार्थना आणि संध्याकाळी शनिस्तोत्र किंवा दशरथकृत शनिस्तोत्र म्हणणं अत्यंत फलदायी ठरेल. ब्रह्मदेवाची योजना. मकर राशीच्या जीवनातली दुःख ही मोक्षाच्या दाराकडे जाण्यासाठी आहेत. ते जितकं सहन करतात तितकं त्यांचा आत्मवर वाढतात. शनी त्यांना पूर्णपणे तपवूनच मगच त्यांना महाशय देतो. एकात्म जीवन. मकर राशीचे जीवन खडतर आहे पण महान आहे. इतर राशींना लवकर मिळत नाही, मिळाणार तर यांना उशिरा मिळतं पण टिकत नाही. या लोकांना फक्त एकच गोष्ट करावी, कर्म करत राहा. मकर राशीचे जीवन म्हणजे एक तपश्चर्या आहे. शांतीतून, एकटेपणातून आणि आत्मशक्तीकडून यशाकडे जाण्याचा प्रवास. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.